नवरात्राच्या काळामध्ये श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी कोल्हापुरात येणाऱ्या भाविकांची संख्या लाखांच्या घरात असते. अशावेळी देवस्थान समितीच्या वतीनं सरस्वती चित्रमंदिरासमोरील बहुमजली कार पार्किंग उपयोगी ठरणार आहे. नवरात्रोत्सवाच्या आजच्या पहिल्या दिवसापासून इथं प्रत्यक्ष कार पार्किंगला प्रारंभ झाला. लवकरच हे बहुमजली कार पार्किंग पूर्ण क्षमतेनं वापरात येईल अशी आशा आहे.
हल्ली वर्षभर कोल्हापुरात ट्रॅफिक जाम असतं. नवरात्रीच्या काळात तर लाखोंच्या संख्येनं भाविक कोल्हापुरात येतात. अशावेळी पर्यटक भाविकांच्या वाहन पार्किंगची सोय व्हावी यासाठी देवस्थान समितीनं सरस्वती चित्रमंदिरजवळ बहुमजली पार्किंग इमारतीचं काम सुरू केलंय. हे काम बरंच रखडलं, पण अखेर या इमारतीमधील तळमजला सोडून तीन मजले पार्किंगसाठी तयार झालेत. यावर्षीच्या नवरात्राच्या काळात सरस्वती टॉकीजवळील बहुमजली पार्किंग सुरू करण्यात आलंय. या इमारतीत अग्निशामक यंत्रणा, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून वीज आणि पाणी पुरवठ्याची कामं पूर्ण झाली आहेत. सध्या या इमारतीमधील तीन मजल्यावर पंच्याहत्तर चारचाकी वाहनं आणि बेसमेंटला दोनशे चाळीस दुचाकी वाहनं पार्किंग करता येणार आहेत. दुचाकीसाठी कोणतंही शुल्क नसेल तर चार चाकीसाठी प्रति तास चाळीस रुपये आकारण्यात येतील. आज नवरात्रच्या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी वाहन पार्किंगला सुरुवात झाली आहे, पण अजूनही या बहुमजली पार्किंग इमारतीबाहेर खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि अन्य काही अतिक्रमणं आहेत. त्यामुळं पार्किंगसाठी येणाऱ्या वाहनांना ही अतिक्रमणं अडथळा ठरत आहेत. परिणामी महापालिकेनं ही अतिक्रमणं तातडीनं काढण्याची गरज आहे.